प्रिय मित्रांनो, आज रविवार आणि पुनरुत्थान काळातील सहावा रविवार आणि आजच्या दिवशी आपण पाहत आहोत की प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शुभवर्तमानामध्ये आपल्याला सुंदर असा संदेश दिलेला आहे. आणि तो म्हणतो, जो माझ्यावर प्रीती करतो व जो माझी वचनं पाळतो तेव्हा मी त्याच्याबरोबर असेल आणि आमचं माझा पिताही आम्ही त्याच्याबरोबर एकत्र राहू. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आपल्या शिष्यांना धीर आधार देणारं हे देवाचं वचन होतं. आणि तो सांगतो आहे की खरोखर तुम्ही माझ्या आज्ञा पाळलात, माझ्या वचनामध्ये राहिलात आणि माझ्यावर प्रीती केली तर आम्ही तुम्हाला कधीही दूर करणार नाही, टाकून देणार नाही, तर आम्ही तुमच्यामध्ये वस्ती करू आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये भरपूर असं यश येईल. हो माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलेलं आहे की तुम्ही माझ्यावर प्रेम केलं तर मी तुमच्यासाठी कैवारी पाठवेन आणि तो कैवारी तुम्हाला सतत मदत करेल. तो तुम्हाला टाकून देणार नाही. तुम्ही काय शिकवावं हे देखील तो तुम्हाला दाखवेल आणि शिकवेल आणि त्याबरोबरच परमेश्वरावर आणि जगावर कसं प्रेम करेल करावं हे देखील तो शिकवेल. हो माझ्या प्रिय बंधूंनो, तो म्हणतो आणखीन की तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला शांती देतो, मी माझी शांती देतो, जग देते तशी नाही, तर तुम्हाला स्वर्गीय शांती म्हणजेच खरोखर तुमच्या अंतःकरणाला कधीही धक्का पोचणार नाही अशा प्रकारची शांती मी तुम्हाला देतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताची ही वचनं आहेत, ही ह्या शिष्यांना किती धीर आधार देणारी आहेत, ती त्यांना शक्ती देणारी आहे, त्यांना निर्भय करणारी अशी शक्ती आहे. आणि म्हणून त्या वचनाद्वारे जणू काही त्यांच्यामध्ये धीर येतो, आधार येतो आणि ते अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये अधिकाधिक रस घेतात आणि सुवार्ता देण्यासाठी आघाडीवर असतात. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज ह्या ठिकाणी जेव्हा आपण पाहतो पौल, बर्नबा किंवा सीला आणि त्याचे सगळे सहकारी हे जेव्हा ते कार्य करीत असतात त्यावेळेला आपल्याला दिसून येते की खरोखर परमेश्वराची शांती त्यांच्याबरोबर आहे. एवढे आघात होऊन देखील ते एकत्र आहेत आणि त्यांच्यामध्ये दुही नाही आणि त्यांच्यामध्ये कोणत्या प्रकारचा वादविवाद नाही, भांडण नाही आणि सगळे सलोख्याने कार्य करतात आणि एकजुटीने आपल्यासमोर एकच उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी आपण आपला प्राण देऊ शकतो आणि तो म्हणजे सुवार्ता. येशूचं नाव साऱ्या जगात पसरावं हीच त्यांची इच्छा होती. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्याच वेळेला प्रभू येशू ख्रिस्त त्यांना सांगतो की मी पित्याकडे जातो आणि तो पिता तुम्हाला पवित्र आत्मा देईल आणि तो पिता तुम्हा सगळ्यांबरोबर राहील, तुम्हाला धीर आधार देईल आणि कधीच टाकून देणार नाही. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या दिवशी जेव्हा आपण ह्या शुभवर्तमानाकडे पाहतो तेव्हा आपल्याला देखील जाणवेल की परमेश्वर माझ्यावर प्रेम करतो आणि माझ्यासाठी तो आपला प्राण देतो, तो मला पवित्र आत्मा देतो, मला तो पवित्र करतो, माझ्या जीवनामधील सगळी दुःख तो दूर करतो, संकट दूर करतो. म्हणजेच माझा परमेश्वर किती चांगला आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्याच वेळेला ह्या शिष्यामध्ये थोडीशी सुनतेवरून चर्चा चालू होती की सुनता ही आवश्यक आहे का यहुदी लोकांना, कारण यहुदी लोकांची परंपरा होती की सुनतेशिवाय आपण परमेश्वराच्या लोकांमध्ये सहभागी होऊ शकत नाही आणि शिष्य विशेषतः परकीय लोकांना सुनता न करता त्यांना ख्रिस्ती करत होते. म्हणून त्यावेळेला ह्या शिष्याने जेव्हा सीला आणि विशेषतः ह्या ठिकाणी आपण पाहतो की परमेश्वर त्यांच्या बरोबर आहे आणि परमेश्वर त्यांना सगळ्या प्रकारची विद्वत्ता देतो. म्हणून यहुदा आणि सीला हे जेव्हा त्यांच्या बरोबर होते त्यावेळेला त्यांनी जाऊन त्या दोघांना सहकार्य करून हा वाद मिटवला आणि शिष्याने देखील त्यांना सहकार्य केलं. आणि म्हणून सुनतेची गरज नाही, इथे फक्त प्रभू येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा तोच जीवन देणारा आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधनो, त्यावेळेला आपल्याला दुसऱ्या वाचनामध्ये विशेषतः योहान आपल्याला सांगत आहे की प्रभू येशू ख्रिस्त ही आपल्या सर्वांसाठी मोठी देणगी आहे. आणि ही येरुसलेमची पवित्र नगरी आहे, ती खरोखर परमेश्वराची देणगी आहे. त्या पवित्र नगरीमध्ये ख्रिस्ताठायी आपल्याला साऱ्या जगाचं प्रेम लागतं, कारण त्या येरुसलेममध्ये किती वैभव आहे. आणि त्या येरुसलेमचं परदेशातील परमेश्वराने त्यांना जणू काही त्यांची कातडी रत्नासारखी आहे आणि त्या रत्नासारखी लखलखीत ती असते. अशा प्रकारे येरुसलेममध्ये म्हणजे नवी येरुसलेम आणि नवं जग निर्माण करणारी आहे. म्हणजे येशूच्या येण्याने आणि जगामध्ये आणि येरुसलेममध्ये जर येशूचं जर राज्य पसरलं तर किती आनंद आहे ह्याची साक्ष ते लोकांना देत आहे.